होळी म्हटलं की Thandai तर आलीच, तर आज आपण तीन प्रकारच्या Thandai या बनवणार आहोत, शिवाय थंडाईचा Masala बनवणार आहोत. तर ह्या Thandai तुम्ही या होळीला नक्की ट्राय करून बघा. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. होळी म्हटलं की Thandai तर झालीच पाहिजे. तर या होळीला आज आपण तीन प्रकारच्या Thandai बनवणार आहोत. इथे मी तीन प्रकारचे फ्लेवर्स तुम्हाला दाखवलेले आहेत. हे फ्लेवर्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त बनतात. शिवाय आपण इथे थंडाईचा Masala सुद्धा घरी बनवलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने हा Masala बनला जातो, अगदी सोपा आहे. तर याच थंडाईचा Masala बघण्यासाठी आणि तीन वेगवेगळ्या प्रकारच्या Thandai बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आपला पॅन इथे हलकासा गरम झालाय. आपल्याला हा हलका गरम करायचा आहे, एकदम भरपूर गरम नाही करायचा आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे वन फोर्थ कप काजू, वन फोर्थ कप बदाम, वन फोर्थ कप पिस्ता, वन फोर्थ कप मगज
म्हणजेच मेलन सीड्स,
दोन टेबलस्पून बडीशोप, एक टेबलस्पून खसखस, दहा ते बारा हिरवी वेलची, एक टेबलस्पून काळी मिरी. इथे आपण काळी मिरी ह्यासाठी वापरतो की हे जे बाकीचे पदार्थ आहेत हे शरीराला थंडावा देणारे आहेत आणि मिरं काळी मिरी ही हलकीशी गरम आहे, त्यामुळे ती शरीराला थोडीशी उष्णता निर्माण करते. तर ह्या सगळ्या थंड पदार्थांमध्ये थोडीशी उष्णता निर्माण करण्यासाठी इथे काळी मिरी वापरली जाते. यानंतर आपण घालणार आहोत वन फोर्थ कप सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या. आता आपल्याला हे मिनिटभर चांगलं भाजून घ्यायचंय, हलकंसं भाजून घ्यायचंय आपल्याला. हा Masala एकदम सोपा आहे, खूप छान बनतो हा Masala. हा तुम्ही वर्षभर सुद्धा घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये नक्की स्टोअर करू शकता. ही जी Thandai आहे ही खूप अप्रतिम लागते. होळी सुरू झाल्यानंतर बाहेर गरमी सुरू होते आणि त्या दरम्यान ही शरीराला थंडावा देणारी Thandai प्यायली जाते, म्हणून ही होळीच्या दिवशी Thandai प्यायली जाते, कारण होळी जशी सुरू होते तशी उष्णता वाढायला सुरुवात होते. आपल्याला हे छान मंद आचेवर हलकं भाजून घ्यायचंय. मिनिटभर आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय. आपल्याला याचा कुठे रंग बदलायचा नाहीये, फक्त हलकंसं भाजून घ्यायचंय. यामध्ये आपण ज्या सुक्या गुलाबाच्या पाकळ्या घातल्यात त्याने खूप मस्त सुगंध पण येतो आपल्या थंडाईला आणि चव पण खूप छान येते. या मसाल्यापासून आपण तीन वेगळ्या प्रकारच्या Thandai बनवणार आहोत. खूप मस्त लागतात या तिन्ही फ्लेवर जे आहेत हे अप्रतिम लागतात. आपलं मिनिटभर चांगलं भाजून झालंय. आपण इथे गॅस हा बंद करायचा आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि मग मिक्सरवरती ह्याची चांगली पावडर करून घ्यायची. तर आता आपण हे पूर्ण थंड करूया. आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालंय. आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आता आपण हे सर्व काढून घेणार आहोत.
तर आपण यामध्ये हे सर्व काढलंय. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक टी एस पी केशर आणि एक टेबलस्पून खडी साखर. इथे तुम्ही साधी साखरसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला या मसाल्यामध्ये साखर घालायची नसेल, नंतर Thandai बनवताना साखर घालायची असेल तर तुम्ही तसं पण करू शकता, पण मी इथे यामध्येच घातले. Thandai ही खूप गोड नसते, हलका असा गोडसरपणा असतो त्याला, अगदी प्रचंड गोड अशी नसते, त्यामुळे आपण इथे एक टेबलस्पूनच घातले, पण तुम्हाला हवी असेल जास्त साखर तर तुम्ही ती घालू शकता. तर आता आपण याची मिक्सरवरती पावडर करून घेणार आहोत. आपल्याला याची पेस्ट नाही करायची, ही आपण ही जी आपण पावडर करतो ही चांगली वर्षभर एअरटाईट कंटेनरमध्ये चांगली भरून ठेवू शकतो. जर तुम्हाला इन्स्टंट पेस्ट करायची असेल तर तुम्ही ही पेस्ट पण दूध घालून ह्याची पेस्ट करून थंडाईसाठी वापरू शकता. फक्त ही पेस्ट जी आहे ही टिकणार नाही, ही तुम्ही केल्या केल्या लगेच तुम्हाला थंडाईला वापरावी लागेल. त्यामुळे आपण इथे पेस्ट न करता आपण इथे पावडर करून घेणार आहोत. तर आता मी इथे याची चांगली पावडर करून घेते. आपल्याला अशी भरडसर पावडर करायची, अगदी फाईन पावडर करायची नाहीये. तर आता आपण याची पावडर करून घेऊया. हे बघा, आपली इथे मस्त अशी पावडर तयार झाली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, आपण अशी भरडसर पावडर केली, ह्याने छान स्वाद येतो एकदम. आणि तोंडात असे ही Thandai पिताना असे थोडेसे बारीक क्रंचेस पण लागतात, ते Thandai पिताना खूप छान लागतं. ही पावडर तुम्ही खरंच एरवीसुद्धा दुधात घालून नक्कीच पिऊ शकता, कारण ही अति अतिशय पौष्टिक आहे. ही शरीराला शरीरातली उष्णता कमी करतं, त्यामुळे ही Thandai नक्कीच आवर्जून तुम्ही पिऊ शकता. ही एरवीसुद्धा आपण पिऊ शकतो. तर आपली थंडाईचा मसाला तर हा नक्कीच तयार झालेला आहे. अगदी सोपा आहे मसाला बनवायला, अजिबात कठीण नाहीये. तर आता आपण हा मसाला जो आहे एका बोलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आपण हा मसाला काढून घेणार आहोत. आपला इथे मस्त थंडाईचा मसाला तयार झालाय. आता आपण Thandai बनवायला सुरुवात करूया. आपण इथे तीन प्रकारच्या तीन फ्लेवरच्या Thandai बनवणार आहोत. खूपच भारी लागतात या Thandai, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण सुरुवात करूया. आपला पहिला जो फ्लेवर आहे तो आहे KesarThandai. तर Thandai बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे ते महत्त्वाचं म्हणजे दूध. तर इथे मी एक लिटर दूध हे चांगलं तापवून घेतलं होतं आणि तापवून झाल्यानंतर व्यवस्थित थंड करून घेतलेलं आहे. थंड करून ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि चांगलं चिल्ड इथे दूध मी घेतलेलं आहे. Thandai अशी गार दुधाची खूप मस्त लागते. तर आता आपण ह्याच दुधापासून आपण Thandai बनवणार आहोत. तर आता आपला पहिला जो फ्लेवर आहे तो म्हणजे KesarThandai. तर KesarThandai बनवण्यासाठी मी एका पातेलीमध्ये इथे एक ग्लास दूध घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून थंडाईमसाला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक टेबलस्पून पण घालू शकता. यानंतर आपल्याला घालायचं आहे दुधात भिजवलेलं केशर. साधारणतः मी एक दहा ते बारा काड्या या दुधात भिजवल्या होत्या.
यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या थोड्याशा आणि गुलाबाच्या ताज्या पाकळ्या. या स्वच्छ धुवून चांगल्या पुसून घ्यायच्या आहेत आणि बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. हे दिसायला पण खूप छान दिसतं आणि याने फ्लेवरही खूप छान येतो. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, याने रंग सुद्धा किती मस्त आलाय. Thandai ही थंडगार दुधाची खूप मस्त लागते. ही टीप नक्की लक्षात ठेवा की दूध चांगलं तापवून थंड करून मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं थंडगार जे दूध असतं त्याची Thandai खूप मस्त लागते. तर आपली इथे मस्त अशी KesarThandai ही तयार झाली आहे. तर आपण इथे एक पातेलं घेतलंय, यामध्ये आपण एक ग्लास दूध घेणार आहोत. यामध्ये आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून थंडाईमसाला. यानंतर घालायचं आहे एक टेबलस्पून गुलकंद. गुलकंदामुळे याला खूप मस्त चव येते. एक टेबलस्पून रोज सिरप, गुलाबाच्या पाकळ्या आपल्या आवडीनुसार, थोड्याशा ओल्या गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मस्त रंग आलाय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केशर थंडाईमध्ये सुद्धा गुलकंद घालू शकता. RoseGulkandThandai ही तयार झालेली आहे. तर आपली इथे RoseGulkandThandai तयार झाली आहे. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते, काय मस्त रंग आलाय एकदम, आणि ही पण चवीला खूप मस्त लागते. तर आपली इथे RoseGulkandThandai तयार झाले. आता आपला तिसरा प्रकार आहे तो म्हणजे सगळ्यांच्या आवडीची PaanThandai. तर आपण तो बनवायला घेऊया. तर PaanThandai बनवण्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलंय, यामध्ये आपण एक ग्लास थंडगार दूध घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये जे घालायचं आहे जो पान फ्लेवर तो आपण घालून घेऊया. यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून थंडाईमसाला, एक टीस्पून गुलकंद, एक टीस्पून पान मुखवास. इथे तुम्ही कुठलाही पानाचा मुखवास घालू शकता, गुलाबाच्या पाकळ्या. आता आपल्याला इथे पान पान फ्लेवरची Thandai बनवायची आहे. जर तुमच्याकडे पान पानाचं सिरप असेल तर तुम्ही ते यामध्ये घालू शकता, पण मी यामध्ये घालणार आहे दोन विड्याची पानं. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय ज्यामध्ये मसाला केला होता. यामध्ये ह्या विना विड्याच्या पानांचे तुकडे करून घ्यायचे आहेत, पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी दोनच घेतलेत कारण थोडीशीच आपली Thandai आहे म्हणून.
तर, तर आता आपण ही पानं वाटून घेऊया. आपण इथे पानं ही वाटून घेतली आहेत. वाटताना मी ते एक चमचा एक टेबलस्पून दूध घातलं होतं. तर आता आपण हे जे वाटलेलं आहे पेस्ट पानांची ही यामध्ये घालूया. आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्त रंग आलेला आहे पानाचा एकदम. पान वाटून घेतल्यामुळे काय होतं, त्याचा रंग खूप छान येतो. हे बघा, मस्त रंग आला एकदम. आपली इथे पान Thandai ही तयार झालेली आहे. तर आपली इथे पान Thandai तयार झालेली आहे. आपले इथे तिन्ही फ्लेवर थंडाईचे तयार झालेले आहेत. आपण इथे जो सोप्या पद्धतीने थंडाईचा Masala बनवला तो अगदी मस्त तयार झालाय. खूप मस्त लागतो हा Masala, खूप मस्त होतो हा Masala. खरंच हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ह्या मसाल्यापासून आपण इथे तीन फ्लेवर तीन फ्लेवरच्या Thandai बनवल्या आहेत. KesarThandai, RoseGulkandThandai आणि PaanThandai. ह्या तिन्ही फ्लेवर तुम्ही या होळीला खरंच नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपल्या इथे होळी विशेष तीन प्रकारच्या Thandai या तयार झालेल्या आहेत. शिवाय आपण इथे थंडाईचा मसालासुद्धा सोप्या पद्धतीने हा बनवलेला आहे.
तर आजची थंडाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा या होळीला या तीन प्रकारच्या Thandai नक्की ट्राय करून बघा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.